हॅलो स्टुडंट्स, आज मी तुमचं पुन्हा स्वागत करते आपल्या Maharashtra Media या चॅनलवर. आज आपण सोडवणार आहोत इयत्ता सहावीची चाचणी क्रमांक दोन. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, पुढील उदाहरणे सोडवा. त्याच्यामध्ये अ दिलाय आपल्याला, गुणाकार करा. आपल्याला या दोन्हींचे काय करायचे, गुणाकार सोडवायचे आहे. चला तर मग उत्तर पाहूया. तर आपण हे गुणाकार सॉल्व्ह करणार आहोत. तीनशे चौऱ्याऐंशी गुणिले चौऱ्याहत्तर, उत्तर आपलं येतं अठ्ठावीस हजार चारशे सोळा. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्र्याहत्तर हजार पंच्याऐंशी गुणिले सात हजार तीनशे पंच्याऐंशी गुणिले एकशे सव्वीस करायचे. उत्तर आपलं येतं nine three zero five zero five one zero. आपलं काय येतं, आन्सर येतं. आपल्याला काय करायचं आहे, खाली भागाकार करायचा आहे. भागाकार आपण करणार आहोत. बत्तीसला बत्तीसने आपल्याला काय करायचं आहे, तीन हजार दोनशे चौसष्टला काय करायचं आहे, भागायचं आहे. तर बत्तीसच्या पाड्यामध्ये एक नंबरला काय येतात, बत्तीस. बत्तीस एके बत्तीस, म्हणून आपण वरती काय लिहिला एक, इथे लिहिले बत्तीस, इथे आले शून्य शून्य, खाली उरले आपले चौसष्ट. बत्तीसच्या पाड्यामध्ये सहा येतात का, नाही, म्हणून आपण घेतले इथे शून्य. आणि बत्तीस चो बत्तीस दुने काय असतात, चौसष्ट असतात, बाकी आली शून्य. उत्तर आलं आपलं एकशे दोन. आपलं उत्तर काय आलं, एकशे दोन. आपलं पण एकशे दोन आलं आपलं उत्तर. त्याच्यानंतर दुसरा भागाकार आपण पाहूया. तीन हजार पाचशे सदोतीसला आपल्याला सत्तावीसने भागायचं आहे. ओके, सत्तावीस एके सत्तावीस आपण केले, पस्तीसला पस्तीसमधून सत्तावीस वजा केले आठशे सदोतीस उरले. हम्म सत्तावीस एके सत्तावीस, आठशे सदोतीस उरले. त्याच्यामधून आपण परत काय केलं, सत्तावीसच्या पाढ्यामध्ये तीन नंबरला काय येतात, एक्क्याऐंशी येतात. तर त्र्याऐंशीमधून आपण एक्क्याऐंशी वजा केले, खाली परत आपल्याला काय भेटले, सत्तावीस भेटले. हम्म सत्तावीसमधून परत सत्तावीस एके सत्तावीस, सत्तावीसमधून सत्तावीस वजा केले, आपली बाकी आली शून्य, म्हणजे आपलं उत्तर काय आलं, एकशे एकतीस. आपलं काय आलं, उत्तर आलं. खालील अपूर्णांकातील लहान अपूर्णांक अपूर्णांक ओळखा व त्याला गोल करा. आपल्याला काय करायचं आहे, खालील अपूर्णांकातील लहान अपूर्णांक ओळखायचं आहे आणि त्याला गोल करायचं आहे. तर पुढचा प्रश्न आहे, आपल्याला काय करायचं आहे, लहान अपूर्णांक ओळखून त्याला काय करायचं आहे, गोलाकार करायचा आहे. तर तो आपण कसा ओळखणार, जर तुम्ही सहाने तेराला भागलं आणि नऊने तेराला भागलं तर कोणती संख्या छोटी असेल, तेराने सहाला भागलेली संख्या ही काय असेल, छोटी असेल. दुसरं एक्झाम्पल आपण बघूया. सतराने बाराला भागलं आणि पंधराने बाराला भागलं, हम्म कोणती संख्या मोठी असेल, डिनॉमिनेटर मोठा आहे म्हणजे काय असेल, हा पूर्णांक काय येईल? लहान येईल तुमचा अपूर्णांक. याच्यामध्ये पहा, पंधराने सोळाला भागलंय, सोळाने पंधराला भागलंय आणि इथे आठने सातला भागलंय, तर आठने सातला भागलंय म्हणून हा पूर्ण लहान पूर्णांक येईल, हा लहान अपूर्णांक आपला येईल. याचा भागाकार काय येईल आपला? लहान येईल. आणि इथे दोनला चौदाने भागले आणि पाचला सातने भागले, पाचला सातने भागल्याने मोठा अंक येईल आणि त्याच्यापेक्षा छोटा काय येईल? चौदाने दोनला भागलेला अंक काय येईल? छोटा येईल. तर प्रश्न तिसरा आपण पाहूया. पुढील उदाहरणे सोडवा, प्रत्येकी दोन गुण. प्रश्न पहिला आहे, मी एका पुस्तकाचा सहा भागिले अकरा भाग काल वाचला आणि आज दोन भागिले अकरा भाग वाचला, तर माझा पुस्तकाचा किती भाग वाचायचा बाकी राहिला आहे ते आपल्याला काय करायचंय सांगायचंय. हे उदाहरण तुम्ही सोडवा, याचं उत्तर तुमचं येईल तीन अकरा काय असेल तुमचं उत्तर असेल. आईने आणलेल्या कलिंगडापैकी तीन भागिले आठ भाग मुलांनी खाल्ला आणि दोन भागिले आठ भाग हा आजीने खाल्ला, तर कलिंगडाचा एकूण किती भाग खाल्ला? तर तीन प्लस तीन प्लस दोन काय येईल आपले? पाच. पाच बाय आठ, पाच आठ काय असेल आपला कॉमन असेल, म्हणून आपलं उत्तर काय असेल? पाच बाय आठ भाग हा कोणी खाल्ला? मिळून खाल्ला. कलिंगडाचा एकूण भाग किती खाल्ला? पाच बाय आठ खाल्ला. चार अंकी सर्वात मोठी संख्या व तीन अंकी सर्वात मोठी संख्या यांचा गुणाकार आपल्याला करायला सांगितलेला आहे. पुढचं उदाहरण आपण बघूया. चार अंकी सर्वात मोठी संख्या आणि तीन अंकी सर्वात मोठी संख्या यांचा गुणाकार करायचा आहे. तर चार अंकी सगळ्यात मोठी संख्या काय येईल? नऊ हजार नऊशे नव्याण्णव ही तुमची चार अंकी सगळ्यात मोठी संख्या येईल आणि नऊशे नव्याण्णव ही काय येईल तुमची तीन अंकी सर्वात मोठी संख्या येईल. यांचा गुणाकार जर आपण केला तर तो येईल नऊ नऊ आठ नऊ शून्य शून्य एक, हे त्याचं काय येईल तुमचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न आहे तुमचा चौथा, एक वही तयार करण्यासाठी शेहेचाळीस कागद लागतात, तर पाच हजार सातशे पन्नास कागदांपासून वह्या किती वह्या तयार करता येतील? मग तुम्हाला काय करावं लागेल? पाच हजार सातशे पन्नासला काय करावं लागेल? भागावं लागेल शेहेचाळीसनी. कसला भागाकार तुम्हाला करावा लागेल? शेहेचाळीसनी काय करायचंय तुम्हाला? क्वेश्चन थ्री मध्ये तुम्हाला काय क्वेश्चन फोर मध्ये तुम्हाला जस्ट काय करायचं आहे? भागाकार करायचा आहे. ज्याचा तुमचा आन्सर काय येईल तुम्ही भागाकार करा, ज्याचा तुमचा आन्सर येईल वन ट्वेंटी फाईव्ह काय असेल तुमचं आन्सर असेल. ओके, खालच्या याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे? फक्त चाळीस मापाचा चाळीस अंश मापाचा काय काढायचा आहे? कोन काढायचा आहे. खाली एक लाईन काढून घ्यायची, कोन मापक ठेवायचं, कोन मापकवर काय तुमचं अँगल असेल ते काय करायचं तुम्ही टिक करायचं आणि तसं तुम्ही काय करायचा, कोन काढायचा. किती? चाळीस डिग्रीचा. चाळीस डिग्रीचा काय करायचा तुम्ही कोन काढायचा. अशा प्रकारे आज आपण इथे इयत्ता सहावीची चाचणी क्रमांक दोन पण पूर्ण केली. लवकरच आपण चाचणी क्रमांक तीनला पण काय करूया, सुरुवात करूया. आणि लवकरच चाचणी क्रमांक तीन पण आपण काय करणार आहोत, पूर्ण करा करणार आहोत. So students, thank you for watching the video. Please like, share and subscribe the channel.